महामाया बुद्ध विहार, महामाया बुद्ध विहाराचं या ठिकाणी महिलांच्या पंचशील महिला मंडळ यांच्या वतीने उद्घाटन होते. यानंतर आपण या प्रवेशद्वाराजवळ आपण उपस्थित राहा. त्यांच्या पाठीमागे एकच मिनिट आहे, त्यांचे कार्यकर्ता उपप्रचार प्रमुख पाटण तालुका माहिती अधिकारी महासंघ महाराष्ट्र राज्य.
सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील घोट येथे आणि आज सर्वत्र संपूर्ण अख्ख्या जगामध्ये संपूर्ण विश्वाला शांततेचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती सर्वत्र साजरी होताना दिसत आहे आणि त्याचेच त्याचेच औचित्य साधून इथं आपण पाह आत्ता सध्या आपण आहोत पाटण तालुक्यातील घोट या ठिकाणी बौद्ध आणि सर्व सर्व बहुजन बांधव आणि जाणून घेऊ आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
मी संजय कुमार बाबुराव सोनावले, माहिती अधिकार अ, सातारा कार्यकारिणी सदस्य, तसेच तालुका अध्यक्ष अ, राष्ट्रवादी सेल मागासवर्गीय सेल आणि ह्युमन राईट्सचा सदस्य. गेली माझ्या वयाच्या आत्ता त्रेचाळीस वर्ष झाली मी गेली बघतोय आमच्या या गावामध्ये घोट, छोट्याशा घोट गावामध्ये पाच वाड्या सहावं गाव असलं, या गावामध्ये सर्वजण गुन्ह्यागोविंद नांदत असून सर्व जाती धर्मातील सर्व ग्रामस्थ लोक या जयंतीसाठी आज दोन हजार पाचशे अडुसष्टावी आपली बौद्ध जयंती, तसेच आम्ही बौद्ध जयंती न साजरी करता सर्व महापुरुषांची शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, ज्योति संयुक्त जयंती आज आम्ही साजरी करत आहोत. आणि ही जयंती साजरी करत असताना आमच्या मुला लहान मुलांमध्ये, महिलांमध्ये तसेच सर्व पुरुषांमध्ये अतिउत्साहाचं वातावरण असते. आज या ठिकाणी सकाळपासून आम्ही ध्वजवंदना झाली, त्याच्यानंतर बौद्ध विहाराचं नामकरण नूतनीकरण आम्ही केलेलं आहे सर्व या मुंबईच्या मंडळाने आणि त्याचं नामकरण आज झालेलं आहे महामाया बुद्ध विहार. त्याच्यानंतर आमचा भोजनदानाचा कार्यक्रम झाला आणि संध्याकाळी आमचा शिवभीम गीतांचा कार्यक्रम असा थोडक्यात रूपरेषा आहे. आणि कोणत्याही प्रकारचं आमच्या गावावर कुठलंही राजकीय किंवा सामाजिक द्वेष निर्माण होण्यासारखं कोणतंही वातावरण नाही. आमचा सर्व समाज गुन्ह्यागोविंद नांदत असून ही जयंती अशीच पारंपरिक आम्ही पुढं आमच्या हयात चालू ठेवणार आहोत. जय भीम.
आतापर्यंत अशी स- महापुरुषांची संयुक्त जयंती किती वर्ष झाली साजरी करताय?
साधारणतः सोळा ते सतरा वर्ष झाले आज. हां, आणि याच्या अगोदर आमचे पूर्वज आहेत, म्हणजे जुने लोक आहेत, त्या जुन्या लोकांनी सुद्धा साधी पद्धतीनं छोटे बैलगाडीतनं मिरवणूक काढणे प्रतिमांची वगैरे हे असं चालू ठेवलेलं आहे. हे तरुण मंडळांना आता पंधरा ते सोळा वर्ष चालू ठेवलेलं आहे आता.
दुसरं त्यांना ज्ञानप्राप्ती याच पौर्णिमेला झालेला आहे आणि ज्ञानप्राप्तीसाठी ज्या बोधिवृक्षाखाली बसले होते त्याही वृक्षाचा तो जन्म आहे, म्हणून त्या पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष असं नाव ठेवण्यात आलं. अशा पद्धतीनं त्यांचं निर्वाणही याच दिवशी झालेलं आहे. त्यांचा शुभविवाह याच दिवशी झालेला आहे. यशोधराचा जन्म याच दिवशी झालेला आहे. त्यांचा लाडका घोडा कंटक याचाही जन्म याच दिवशी झालेला आहे.
आत्ताच आपण पाहिलं आहे, या बांधवांनी सांगितलेलं आहे की आजची वैशाख पौर्णिमा इतकी महत्त्वाची आहे, म्हणूनच मी आत्ताच म्हटलं की हा सोन्याचा दिनू म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये.
हा संयुक्त जयंती उत्सव हा आमच्यासाठी खूप मोठाचा उत्सव आहे. जसा दिवाळी दसरा साजरी करतो तसं त्या पद्धतीने आम्ही हा बौद्ध जयंती उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो. आमचे लहानापासून ते मोठं बुजुर्ग लोकांपर्यंत सगळे लोक ह्यामध्ये ह्या उत्सवामध्ये सामील होतात. आम्ही आता आमच्या श्रमदानातून, आमच्या कमायातून ही वास्तू पुनर्निर्मित केलेली आहे. अगोदर ती जी वास्तू जर तुम्ही बघाल तर ती बघण्यासारखी नव्हती, त्यावरती बरंच काय प्रॉब्लेम होतं. ते का कावळाने विष्ठा आहे ते वगैरे पकडून पकडून मॉइश्चराईज पकडून पूर्ण म्हणजे ती वास्तू एकदम हे झाली होती. ती आम्ही आता पुनर्निर्मित केली.
आपणही पाहू शकता की सर्व माता भगिनी अगदी पांढऱ्या वस्त्रामध्ये अतिशय नटून थटून सजून धजून अशा या महिला आलेल्या आहेत. आजचा दिवस त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, अतिशय उत्साहपूर्ण असा दिवस आहे. जाणून घेऊ आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
सगळे एकदम प्रेमाने, एकदम आनंदाने मिरवणुकीमध्ये जाऊन घ परत येऊन जेवण खाऊन करून सुद्धा भांडणं बिंडणं आमच्यात काही नसतात. माझ्या कांबळे परिवारातर्फे सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.
नमस्कार,
नमस्कार, जय भीम. ॲक्च्युली माझं हे पहिलंच वर्ष आहे गावाला येऊन.
आपण आलाय कुठून?
मी ठाण्याहून आली आहे. ॲक्च्युली मी मराठा आहे, अदर कास्ट मॅरिड केलं आहे आणि आता इकडे <laughs> आणि आता इथे येऊन म्हणजे खूप छान वाटतं आहे. फक्त मला इतकंच सांगायचं आहे की आपले जे भीम बांधव आहेत आत्ता सध्या, तर त्यांनी इतर लोकांसाठी म्हणजे इतर लोकांनी जे केलं आहे ते दाखवण्यापेक्षा किंवा ते करण्यापेक्षा आपल्याला काय विचार बुद्धांनी दिलेत हे विचार पुढे न्यावेत, आंबेडकरांनी जे शिकवलं आहे ते पुढे न्यावं, एवढंच मला वाटतं. आणि आज खूप छान वाटतंय. जय भीम, जय महाराष्ट्र.
ते आजचा एवढा छान दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे, अगदी सोन्यापेक्षाही छान मौल्यवान दिवस आहे. आनंद झालाय?
हो, भरपूर आनंद झाला.
नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, मी नीता संजय कुमार सोनावले. हां, खूप छान वाटतंय, सगळ्यांचा सहभाग आहे, एकत्र आहे सर्वजण.
मी सौ सुरेखा साहेबराव पवार.
आधी खूप गोड दिसताय तुम्ही, छान नटलाय, काय सांगाल?
काय नाही, आजचा दिवस आमच्यासाठी खूप सोन्याहून.
मुंबईवरून आलाय का तुम्ही?
हा, मुंबईवरून आले. गाव आहे माझं हे. खूप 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 सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही आजच्या दिवसासाठी माझ्या सगळं बांधवांना, भगिनींना मी शुभेच्छा देते. बस.
संपन्न होत असलेली महापुरुषांची संयुक्त जयंती आपण पाहत आहात आणि आपण इथं आता मी या रथामध्ये आलेले आहे. इथं पाहू शकता आपण डॉक्टर babasahebambedkar यांच्या इथं प्रतिमा दिसत आहे. त्यासोबतच आपण पाहू शकता महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची सुद्धा इथं प्रतिमा दिसत आहे आणि त्यासोबतच आपल्या महाराष्ट्राचं संपूर्ण आराध्य दैवत आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचंही इथं प्रतिमा दिसत आहे. अशी हे संपूर्ण महापुरुषांची अशी जयंती उत्सव इथं घोटमध्ये संपन्न होत आहे आणि याचं लाईव्ह चित्रण आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. पाहू शकता ही घोटची जी महापुरुषांची जयंती संपन्न होत असलेली जयंती ही बुद्ध विहारापासून सुरू झालेली जयंती आता इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक घोट इथं येऊन दाखल झालेले आहे. सगळेजण इथं स्वागतासाठी उभे आहेत आणि सर्वांच्या मध्ये अतिशय असा उत्साह भरलेला आहे. आपण इथं पाहू शकता ह्या माता भगिनी इथं नाचतायत. अतिशय सुंदर असं अतिशय छान आनंदी झालेले आहेत. अतिशय सगळे नाचत आहात. आजी, नाव काय तुमचं?
अनुसाईलास कांबळे.
वय किती तुमचं?
ब- प- सत्तर.
त्यांचं आता सत्तर पंच्याहत्तर वय आहे आणि त्या सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. पहा, अतिशय उत्साह आहे. काय वाटतंय?
हा,
काय वाटतंय? काय वाटतंय तुम्हाला?
मला काय वाटतंय? मला मस्त वाटतंय. अरे वा, आनंद वाटतोय.
आणि आजीने पण नक्की ठेका धरलेला आहे. आजीला बघा शक्ती आलेली आहे, या भीमा जयंतीची शक्ती आलेली आहे. नाव काय?
विमल पवार.
वय वर्ष किती?
बहात्तर.
बहात्तर. होय, तरी पण तुम्ही सीता रॅलीमध्ये, तरी पण तुम्ही इथं आलाय, भीती वाटत नाही?
नाही, नाचा की थोडस, नाचा थोडस माझ्यासोबत.
Welcome to Bhim Jayanti.
नाचायचं असतं, नाचायचं असतं. काय पाहताय की प्रत्येक जण ठेका धरतंय. इथं प्रत्येक जण आपला वय, आपला टेस्ट, सगळ्या गोष्टी विसरून गेलेल्या आहेत. सगळ्यांना समतेची भावना निर्माण झालेली आहे आणि आता फक्त एक आणि एकच वादळ इथं दिसत आहे, ते म्हणजे पांढरं शुभ्र वादळ. नाव काय त्याचं?
नाव सांग, नाव. सिद्धार्थ आकाश पवार. जय भीम बोल, जय भीम बोल, बोल मोठ्याने बोल, नाच लवकर. जय भीम.
पहा, आणि एकदम छोटा मुलगा सुद्धा जय भीम म्हणतोय, त्याच्यामध्ये पण हे जय भीमची शक्ती कार्यरत आहे.
नाच लवकर. खाली बा फिरव.
ह्या मिरवणुकीमध्ये आपण एवढ्या लहान बाळाला घेऊन आलाय.
हो, पहिलीच वेळ तिची जयंती.
काय मुलगा का मुलगी?
मुलगी आहे.
नाव काय?
वृंदा.
बघा त्याला सुद्धा किती हौस आहे कोणामध्ये घालण्याची. आणि आता आपण इथं पाहत आहात की इथं पोलीस बांधवांची टीम सुद्धा हजर राहिलेली आहे आणि या कार्यक्रमाला कोणतंही गालबोट लागू नये यासाठी नेहमीच हे पोलीस बांधव अगदी दक्ष असतात, डोळ्यात तेल घालून उभे असतात आणि आत्ताही पोलीस बांधव इथं आलेले आहेत आणि आपल्या सतर्क इंडियाचा त्यांच्या कामगिरीला, त्यांच्या कारकिर्दीला मानाचा
मंडळाचा माजी अध्यक्ष अजित दादा पवार प्रॉपर घोट आपणास विनंती करतो की सालाबाद प्रमाणे जयंतीचा उत्सव ह्याही वर्षी एकदम शांततेत आणि एकदम आनंदात उत्साहात पार पडत आहे.
मिरवणूक किती वाजता सुरू झाली होती?
मिरवणूक साधारण साडेसातच्या आसपास सुरुवात झालेली आहे. सर्वजण आनंदाने नाचत गाजत आलेले आहेत तिथपर्यंत. पावसामुळे थोडा व्यत्यय आला.
प्रोग्राम पहिल्यांदा अटेंड केला. मला फार याचं वाईट वाटतं की मी खूप दिवसांनी हा प्रोग्राम अटेंड केला. काही कारणास्तव मला करता नाही आला, पण मला खूप आनंद झाला की एवढा छान प्रोग्राम मी मिस केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवाजी महाराज की जय.
आणि तो समतेचा धागा आपल्या घरापासून रुजवायला सुरुवात केली. आपल्या प्रिय पत्नीला शिक्षिका केलं, दलितांच्यासाठी आपल्या दारातले हौद मोकळे केले पाण्यासाठी, आणि त्याच क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांना गुरु मानलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि हे सगळं एकाच धाग्यामध्ये गुंफून या भारताचं संविधान तयार केलं आणि त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता ही त्रिसूत्री दिली. माणसाला माणसासारखं जगता यावं यासाठी त्याचे मूलभूत अधिकार दिले. आणि ह्या सगळ्या कार्यानं भारावून गेलेलं एक व्यक्तिमत्व जे केवळ आणि केवळ दीड दिवसाचं शिक्षण घेतलेलं, पण आजही त्यांची पुस्तकं रशियामध्ये लायब्ररीमध्ये वाचली जातात, अभ्यास केला जातो.
आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे. मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.